नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार तसेच भरपूर असा मराठी व्याकरणाचा अभ्यास होणार आहे. हा अभ्यास तुम्हाला प्रत्येक सरळ सेवा भरतीसाठी म्हणजेच तलाठी भरती, पोलीस भरती, रेल्वे भरती, शिक्षक भरती या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. समानार्थी शब्द तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न समानार्थी शब्दावरती नक्कीच पडतात. तर चला सुरुवात करूया समानार्थी शब्दाला. बघा, आपण कालानुसार म्हणजेच अ पासून ज्ञानेश्वरापर्यंत समानार्थी शब्द पाहणार आहोत. तर बघा, अंगकाठी, अंगकाठीचा अंग बांधा, अंगयष्टी, शरीरयष्टी. बघा, अंगकाठीला समानार्थी शब्द आहे अंगकाठी, अंगबांधा, अंगयष्टी, शरीरयष्टी. अंगविक्षेप, अंगविक्षेपला आहे हावभाव, हातवारे. अंगविक्षेपला काय समानार्थी शब्द आहे? हावभाव, हातवारे. अंगार, विस्तव, निखारा, इंगळ. अंगारला काय आहे? विस्तव, निखारा, इंगळ. अंजली, ओंजळ. अंत, शेवट, समाप्ती, मृत्यू, अखेर. अंतला काय समानार्थी शब्द आहे? शेवट, समाप्ती, मृत्यू, अखेर. अंतकरणला समानार्थी शब्द आहे अंतर्याम, हृदय, मन. हे समानार्थी शब्द मित्रांनो तुम्हाला पाठच करावे लागतील, त्यामुळे तुम्ही हे समानार्थी शब्द नक्की पाठ करा. अंतकरण, अंतर्याम, हृदय, मन. अंतर, स्थलावका स्थलावकाश, कालावकाश, खंड, फरक, विपरीतपणा, भेदभाव, तफावत, मन. बघा, अंतरला किती समानार्थी शब्द आहेत? भरपूर असे समानार्थी शब्द, प्रत्येक शब्दाला समानार्थीचे शब्द आहेत. विरुद्धार्थी शब्द पाठ करणे सोपे जाते, पण समानार्थी शब्द भरपूर असल्यामुळे लक्षात राहत नाही, त्यामुळे तुम्हाला समानार्थी शब्द पाठच करावे लागतील. बघा, अंतरला किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ समानार्थी शब्द आहेत. स्थलावकाश, कालावकाश, खंड, फरक, विपरीतपणा, भेदभाव, तफावत, मन. लक्षात ठेवायचं आहे. अंतर्ज्ञान, अंतर्ज्ञानाला अदृश्य, लुप्त. काही वेळेस परीक्षेमध्ये लुप्तला समानार्थी शब्द शोधा असं सुद्धा येऊ शकतो. अंतर्ज्ञान तुम्ही पाठ करता, परंतु लुप्तला अंतर्ज्ञान, अदृश्य आपण एवढंच पाठ करतो, त्यामुळे सर्व समानार्थी शब्द पाठ करायचे. परीक्षेमध्ये कोणताही प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा, अंतर्भेदी, अंतर्भेदी घरभेद्या फितूर. अंतर्भेदीला घरभेद्या घरभेद्या फितूर असा समानार्थी शब्द आहे. त्यानंतरचा पुढचा समानार्थी शब्द पाहूया. अंदाज, कयास, तर्क, अदमास, अटकळ, अनुमान. अंदाजला समानार्थी शब्द आहे कयास, तर्क, अदमास, अटकळ, अनुमान. त्यानंतर बघा, अंधारला समानार्थी शब्द आहे काळोख, तिमिर, अंधकार, तम. अंधारला समानार्थी शब्द आहे काळोख, तिमिर, अंधकार, तम. अंधेरी नगरीला समानार्थी शब्द आहे अराजकता, बेबंदशाही, बजबजपुरी. आता अंधेरी नगरीला समानार्थी शब्द आहे. अंधेरी नगरी म्हटले की आपल्याला कुठल्या तरी गावाचं नाव वाटतं, परंतु त्याला समानार्थाचे शब्द बघा अराजकता, बेबंदशाही, बज बजपुरी. अंतरिक्षला समानार्थी शब्द आहे आकाश, आतील बाजू. अंतरिक्षला काय समानार्थी शब्द आहे? आपल्याला फक्त आकाश माहिती असतं, परंतु आतील बाजू समानार्थी शब्द आपल्याला माहिती नसतो, त्यामुळे सर्व समानार्थी शब्द लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, अ पासून तयार होणारे समानार्थी शब्द आपण पाहणार आहोत.
आता बघा अकंटक, अकंटकला काय म्हणतात? निष्कंटक, संकटरहित, अजातशत्रू, निर्विघ्न. अकंटकला समानार्थी शब्द आहे निष्कंटक, संकटरहित, अजातशत्रू, निर्विघ्न. अकटला आग्रही, हट्टी, चिकट, चेंगट, हेकेखोर, हेकट. अगटला अकटला आग्रही, हट्टी, चिकट, चेंगट, हेकेखोर, हेकट. आकटो विकट विकट आकटो विकट. प्रचंड, आवाढव्य, बेढब, अगडबंब. आकटो विकट, प्रचंड, आवाढव्य, बेढब, अगडबंब. त्यानंतरचा पुढचं समानार्थी शब्द बघूया. त्यानंतर बघा अक्कडला समानार्थी शब्द आहे ऐट, डौल, नकरा, दिमाग, गर्व, ठसका, रुबाब, तोरा, घमेंड, पीळ, अवडबंबर. आता मित्रांनो एवढे शब्द बघून घाबरून जायची गरज नाही, यातील महत्त्वाचे शब्द आपल्या लक्षात ठेवायचे आहेत. बघा अवडंबर, रुबाब, तोरा, अक्कड असे शब्द जर तुम्हाला जे लक्षात राहत नाहीत ते शब्द तुम्ही फक्त लक्षात ठेवा. अकांचन, अकांचन, निष्कांचन, निर्धन, गरीब, दीन, अकिंचन, निराश्रित, दिनवाना, लाचार, कफलक, रंक, भनंग, विपन्न, कंगाल, अगतिक. बघा मित्रांनो निष्कांचकला अकंचनला निष्कांचन, निर्धन, गरीब, दीन, अकंचन, निराश्रित, दिनवाना, लाचार, कपलक, रंक, भनंग, विपन्न, कंगाल, अगतिक. अकृत्रिमला समानार्थी शब्द आहे नैसर्गिक, सहज, खरे, स्वाभाविक, अंगीभूत, स्वयंभू. बघा अकृत्रिमला काय आहेत? नैसर्गिक, सहज, खरे, स्वाभाविक, अंगीभूत आणि स्वयंभू. त्यानंतर बघा अखंड, अभंग, सलग, एकसंध, अविच्छिन्न, संपूर्ण, अख्खा, अक्षत. अगडबंबला लट्ट, दिपाड, अवजड, गडशीळ, भारी, स्थूल, बोजड, जड. बघा अगडबंबला काय काय आहेत? लठ्ठ, दिप्पाट, अवजड, गडशीळ. आता हे गडशीळ शब्द कधी ऐकण्यात नसतोय बघा, हा लक्षात ठेवायचा आहे. भारी, स्थूल, बोजड, जड. त्यानंतर अगत्य, आस्था, आपुलकी, कळवळ, कळकळ, काळजी, आवर्जून. परत आहे अग्न, अग्र, टोक, कळस, शेंडा, दशी, अंचळी, आगरडा, अरोसा, श्रेष्ठ, कळस, शिरोभाग, उच्च, प्रथमस्थान. बघा अग्र शब्दसुद्धा आपल्या लक्षात राहत नाही, पण असे शब्द भरपूर असतात, त्यामुळे शब्द प्रत्येक शब्द हा लक्षात ठेवायचा आहे. टोक, कळस, शेंडा, दशी, अंचळी, आगरगडा, आरोसा, श्रेष्ठ, कळस, शिरोभाग, उच्च, प्रथमस्थान. अगाध, अथांग, गहन, खोल, अमर्याद, अपार, गंभीर, प्रगाढ, अगम्य. बघा अगाधला समानार्थी शब्द आहे अथांग, गहन, खोल, अमर्याद, अपार, गंभीर, प्रगाढ, अगम्य. अग्रणी, मुख्य, नायक, मार्गदर्शक, पुढारी, नेता. अग्न्य, अग्रेसर, अर्धव्यूह, अग्रवर्ती, अग्रिम. बघा अग्नीला समानार्थी शब्द आहे मुख्य, नायक, मार्गदर्शक, पुढारी, नेता, अग्न्या, अग्रेसर, अर्धव्यूह, अग्रवती, अग्रिम. त्यानंतर अग्नीला समान श समानार्थी शब्द आहे विस्तक, पावक, वन्नी, वैश्वानर, आग, आगेल, हुताशाने, ज्वाला, अंगार, वडवानल, वनवा, जाळ, अग्निशिखा.
बघा, अग्नीला समानार्थी शब्द आहे विस्तक, पावं, वन्नी, वैशावनगर, आग, अनिल, उताशने, ज्वाला, अंगार, वडवानल, वणवा, जाळ, अग्निशिखा. अघ पाप, दोष, गुन्हा, अपराध, अधम. पाप, दोष, गुन्हा, अपराध, अधम. अघटित असंभाव्य, विलक्षण, लोकोत्तर, अपूर्व, नवलपूर्ण, चमत्कारिक, अद्भुत, अजब, अभूतपूर्व. बघा, अघटितला समानार्थी शब्द आहे अतिसंभ असंभाव्य, विलक्षण, लोकोत्तर, अपूर्व, नवलपूर्ण, चमत्कारिक, अद्भुत, अजब, अभूतपूर्व. अघोर. अघोरला समानार्थी शब्द आहे अचाट, भयंकर, अमंगल, भीतीदायक, राक्षसी, वाईट, दारुण, असुरी, गहर्नीय. अघोरला समानार्थी शब्द आहे अचाट, भयंकर, अमंगल, भीतीदायक, राक्षसी, वाईट, दारुण, असुरी, गहर्नीय. अचपळ खोडकर, चंचल, तरतरीत, चैतन्यपूर्ण, गतिमान. अचपळला समानार्थी शब्द आहेत खोडकर, चंचल, तरतरीत, चैतन्यपूर्ण, गतिमान. त्यानंतरचे समानार्थी शब्द पुढचे पाहूया. अचरट. अचरटला समानार्थी शब्द आहेत वह्यात, अयोग्य, अविचारी, व्रात्य, बावळट, खोडकर. अचाटला समानार्थी शब्द आहे फार, अतिशय, विलक्षण, फाजील, भलतेस, अजब, अमानवी, अतिमानवी, बेफाट, बेसुमार, पराकोटी. त्यानंतर बघा, अचानकला समानार्थी शब्द आहे अनपेक्षित, आकस्मिक, एकाएकी, अवाचित, आकस्मिक, अकल्पित, कर्म कर्मधर्म संयोग, अभावित. अचेत अचेतन, जड, चैतन्यरहित, निर्जीव, प्राणरहित, चैतन्यहीन, निष्प्राण, निश्चित, निचेष्ट. अचोडा कासरा, दोर, चाबूक, दावण, दावे, लगाम, रस्सी, नाडा, वादी, रंजू, सुंब, प्रत्यंचा. अजंगम. अजंगमला समानार्थी शब्द आहे स्थावर, न हलणारे, अचल. स्थावर, न हलणारे, अचल. अजर वृद्धत्वीन, शाश्वत, अविनाशी, चिरतरुण. अजर वृद्धत्वीन, शाश्वत, अविनाशी, चिरतरुण. अजस्त्र मोठा, प्रचंड, विस्तृत, आवाढव्य. महाकाय, अगडबंब, स्थूल. अजिंक्य दुर्भेद्य, दुर्लंघ्य, अजेय, अपराजित, अधर्म, दुर्दमनीय, अजित, अमोघ. अटकरला समानार्थी शब्द आहे बांधेसूद, नीटनेटका, हट्टी, प्रमाणबद्ध, नीटसं, सुबक. अटकरला समानार्थी शब्द आहे बांधेसूद, नीटनेटका, हट्टी, प्रमाणबद्ध, नीटसा, सुबक. अटकळला समानार्थी शब्द आहे अजमास, अंदाज, तर्क, नियम, रूढ, रीत, भाकीत, ठोकताळा, आडाखा, स्थूलमान, होरा. अजमास, अंदाज, तर्क, नियम, रूढ, रीत, भाकीत, ठोकताळा, आडाखा, स्थूलमान, होरा. अटकाव. अटकावला समानार्थी शब्द आहे अडथळा, प्रतिरोध, अडकाठी, प्रतिबंध, मज्जाव, अडसर, व्यत्यय, अटकाव, अवरोध, खळ, मनाई, हरकत, अडवणूक, बाधा, पेच, खोळंबा, अटक.
त्यानंतर अट्टहासला समानार्थी शब्द आहे आग्रह, अत्याग्रह, हेका, मोठ्याने हसणे, आक्रोश. त्यानंतर अटंग. अटंगला समानार्थी शब्द आहे आवाढव्य, अफाट, विस्तीर्ण. आवाढव्य, अफाट, विस्तीर्ण. त्यानंतरचे पुढचे समानार्थी शब्द पाहूया. आठवण, ध्यान, स्मरण, स्मृती, धारणा. आठवणला समानार्थी शब्द आहे ध्यान, स्मरण, स्मृती, धारणा. अठवर अविवाहित. अडक अडनाव, कुलनाम, उपनाव. अडगा अडाणी, अशिक्षित, अज्ञ. अडबंद कटिसूत्र, करदोटा, करदोडा, करधनी. बघा, अडबंदला समानार्थी शब्द काय आहेत? कटिसूत्र, करदोटा, करदोडा, करधनी. अतिथी पाहुणा, पाथसंत, अनाहूत, मनुष्य, अभ्यागत, सोयरा. अतिथीला समानार्थी शब्द आहेत पाहुणा, पांथसत्य, अनाहूत, मनुष्य, अभ्यागत, सोयरा. अतिरेक बेसुमार, कळस, पराकाष्ठा, अमर्याद. अतिरेकला समानार्थी शब्द आहे बेसुमार, कळस, पराकाष्ठा, अमर्याद. अत्यंत अतिशय, असंख्य, अमित, अगणित, अपरिचित, अपार, असीम, पुष्कळ, अमर्याद, अपरंपरा, अफाट. अत्यंतला समानार्थी शब्द आहे अतिशय, असंख्य, अमित, अगणित, अपरिमित, अपार, असीम, पुष्कळ, अमर्याद, अपरंपरा, अफाट. अथवा. अथवाला समानार्थी शब्द आहे अगर, वा, किंवा. अथिमाय बायल्या, नारबंद. अथिलेपणा थोरपण, भाग्य, सामर्थ्य. अध अर्धा, निम्मा. अद्भुत अपूर्व, आश्चर्यकारक, चमत्कारिक, विलक्षण. अद्भुतला समानार्थी शब्द आहे अपूर्व, आश्चर्यकारक, चमत्कारिक, विलक्षण. अज्ञातज्ञ अद्रा तद्रा. विसंगत, असंबंध, भरमसाठ. अधपतन खाली पडणे, नरकात जाणे. अधपतनला समानार्थी शब्द आहे खाली पडणे, नरकात जाणे. अधम नीच, हलका, क्षुद्र, क्षुल्लक, दुष्ट, अधर्मी. अधमर्ण कर्जदार, ऋणी, देणेदार. अधांतरी हवेत, अंतराळात अंतराळात, निराधार, निरालंब, त्रिशंकू स्थिती. त्यानंतर बघा, अधाशी हावरा, लोभी, खादाडा, हपापलेला, भू भूभिक्षित, हलकट, अधोड. अधिकार सत्तास्थान, जबाबदारीची जागा, प्रभुत्व, हक्क, अंमल, ताबा, हुकमत, अधिपत्य, स्वामित्व, प्रभुसत्ता, प्रभुत्व. अधिपती स्वामी, धनी, मालक, अधीश, राजा. त्यानंतरचे पुढचे समानार्थी शब्द पाहूया. अधिष्ठान वास, निवास, वास्तव. अधिक्षेप निंदा, दूषण, हेटाळणी. अधीर उतावीळ, चंचल, अस्थिर, अनर्गल, स्वच्छंदी. अधू व्यंग असलेला, कुरूप, पंगू, ऐबदार, अपंग. अधोगती पतन, दुर्गती, अवनती, अधपात, अपकर्ष, अधपतन, ऱ्हास, उतरती कळा.
अध्यात्म आत्म्याबद्दलचे ज्ञान, ब्रह्मज्ञान, वेदांत, परमात्म्याविषयी ज्ञान, अद्वैत. अध्याय खंड, पर्व, विभाग, प्रकरण. बघा, अध्यायाला समानार्थी शब्द लक्षात ठेवायचा आहे. अध्यायाला खंड, पर्व, विभाग, प्रकरण. अध्रुव अल्पकालीन, अल्पकालिक, चंचल, क्षणभुंगर. अनंग अंगरहित, निराकार. मदन, कामदेव, शिव, शंकर. बघा, शंकरला अनंग समानार्थी शब्द आहे, लक्षात ठेवायचा आहे. अनर्थ अरिष्ट, संकट, अर्थनिहिता, निरर्थक, अर्थशून्य. खूप समानार्थी शब्द तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. त्यामुळे प्रत्येक समानार्थी शब्द लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. अनुशासन उपवास, निराहार, अन्नत्याग. अनुसया मत्सराशिवाय अत्रिपत्नी. अनाठाई अयोग्य, तर्कविरहित. अनाड अडाणी, उनाड, द्वाड. अनाथ पोरका, आईवडिलांशिवाय, दीन, निराश्रित, निराधार, असहाय्य. अनिल वायू, वारा, अष्टव सप अष्टवसपकी एक. अनावार अनिर्बंध, मोखाट, उंच श्रोकलो. अनियंत्रित, निरंकुश, बेछूट, बेफाम, बेभान. अनुकंपा दया, करुणा, कृपा. अनुक्रम परंपरा, ओळ, पद्धत. अनुक्रमणिका क्रमवार, यादी, सूची. अनुकूल फायदेशीर, उपकारी, इष्ट, पथ्यकारक. अनुधुनी अनुभूती, प्रत्यय, प्रचिती, प्रत्यंतर, प्रतीती, साक्षात्कार, आस्वाद, प्रत्यक्ष ज्ञान. अनुमोदन पसंती, मान्यता, कबुली, सम संमती, सहमती, दुजोरा, होकार, समर्थन, पाठिंबा, पुष्टीकरण, स्वीकृती. अनुरुक्त अनुरक्त, इच्छायुक्त, अनुरागी, प्रेमबद्ध, आसक्त. अनुशासन आज्ञा, कायदा, नियम, व्यवहार. अनुशीलन परिशीलन, हव्यास, आसक्ती. अनुषंग संगती, भागीदारी, सोबत. अन्वय संबंध, आधार, संयोग. अन्वेषण शोध, संशोधन, चौकशी. लक्षात ठेवायचे शब्द खूप महत्त्वाचे आहेत. अपकार इजा, नुकसान, दुःख, दुष्कृत्य. अपजय पराजय, पराभव. अपमान अनादर, मानभंग, अप्रतिष्ठा. अवमान मानहानी, अवहेलना, तेजोभंग, मानखंडना, उपहास, उपमर्द, अवज्ञा, पाणउतारा, बेइज्जत. अपंग व्यंग, लुळा, विकल, पंगू, विकलांग, दिव्यांग, पांगळा. अपत्य मूल, संतान, संतती. अ अपभ्रंश विकार, न्यास, हानी, मूळ भाषेतील शब्दाची विकृती. अपरोक्ष साक्षात, समक्ष, प्रत्यक्ष. अपहार उचलेगिरी, लाचलुचपत, आर्थिक, अफरातफर, फसवणूक, गंडवणे. अपक्षय ऱ्हास, उतार, क्षय. त्यानंतरचा पुढचा समानार्थी शब्द बघूया.
अप्रतिम अजोड, अद्वितीय, अतुल्य, अनुपम, अतुलनीय, उत्कृष्ट, अलौकिक, असामान्य. अफवा कंडी, वाती, भूमिका, वदंता, वावडी, खोटी बातमी, आवई, किंवदंती, गावगप्पा. अभद्र वाईट गोष्ट, अरिष्ट. अभिजात कुलीन, सभ्य, थोर, प्रतिष्ठित, जातिवंत, सुसंस्कृत, अस्सल, विशुद्ध. अभिधान नाव, उल्लेख, अर्थबोध. अभिनय हावभाव, अंगविक्षेप, सोंग, नकुल, नक्कल, अनुकरण. अभिनय नवीन, नूतन, अपूर्व, नवे, आधुनिक. अभिभव पराभव, पराजय. अभिमत प्रिय, संमत, पसंत. अभिमान गर्व, ताठा, तोरा, मान. अभियोग खटला, फिर्याद, आरोप, आळ, दोष. मनन अभ्यास, चिकाटी. अभिरुची चव, गोडी, आवड, विशेष रुची. अभिलाषा इच्छा, हेतू, लोभ, हाव. अभिवादन नमस्कार, प्रणिपात, नमन, वंदन. अभिवृद्धी वाढ, उत्कर्ष, भरभराट, प्रगती, उन्नती, उत्थान, वर येणे, उदय. अभिशाप आरोप, आळ, ठपका, शाप, निंदा, बट्टा. अभ्यास व्यासंग, सराव, परिपाठ. अभ्युदय उत्कर्ष, भरभराट, उत्थान. अमंगल अशुभ, अनिष्ट, खराब. अमानुष मानवी कर्तृत्वाबाहेरचे, दैवी, स्वर्गीय, हिंसक, अद्भुत, अमानवीय. आभाळ शुद्ध, स्वच्छ, शुभ्र. अमीर उमराव, सरदार, मंडळी, बडेलोक, वैभव. अमोघ अचूक, योग्य, गुणदायी, रामबाण, प्रभावी. अमृत सुधा, पियुष, संजीवनी. लक्षात ठेवायचं आहे. ऐनक चष्मा, उपनेत्र, आरसा, दर्पण, काच, ऐना. अयस लोखंड, पोलाद. अर्बुद राखड, आठदांड, खेडवळ, दशकोटी. अर्धचंद्र उचलबांगडी, गचांडी, उच्चाटन, हकालपट्टी. अरण्य जंगल, रान, वन, विपिन, कांतार, अडवू, अटवी, अडव, कानन. अरी शत्रू, वैरी, दुश्मन, टोचणी. अरिष्ट संकट, अशुभ गोष्ट, दुर्दैव. अरुवार कोमल, नाजूक, मृदू, सुंदर, अळूमाळू. अर्चना पूजा, अर्चा, उपासना, सेवा. अर्जुन पाच पांडवापैकी तिसरा, पार्थ, धनंजय, फाल्गुन, जिष्णू, भारत, विजय, किरीट. अर्थात कारणामुळे, ओघानेच. अर्वाचीन अलीकडचा, हल्लीच्या काळातली. अर्वाच्य नीच, हलकटपणाचे भाषण. अलंगनौबत डंका, निशाण, पहारा. अलिंद ओटा, देवडी, गोपूर. अलिप्त वेगळे, निराळे, निर्मळ, अस्सल, उदासीन, तटस्थ. अल्क क्षार, खार. अल्लड अन अननुभवी, कच्चा, अप्रौढ, अज्ञानी, अपक्व बुद्धीचा. अवकळा अवदशा, तेजोहीन, निस निसत्व, दुर्दशा. अवकाश अवधी, वेळ, समय, सवड, रिकामी जागा.
अवकृपा, गैरमर्जी, राग, नाखुशी. अवगुंठन, वेष्टन, बुरखा, लपेटा. अवडंबर, भपका, डौल, देखावा, डामडौल. स्तोम, प्रस्थ, थाटमाट, आडंबर, आविर्भाव. अवधात, उनाड, खोडकर, हट्टी, अविस्त्या, खोडसाळ, अवखळ, अवलक्षणी. अवनती, अपकर्ष, दुरस्थिती, दुर्दशा. अवबोध, ज्ञान, जागृती, जाणीव. अवलोकन, निरीक्षण, पाहणी. अविष्ट, बाकी उरलेले, उर्वरित, शेष. अविज्ञ, अडाणी, मूर्ख, मूढ, अज्ञानी. अव्याहत, अबाधित, अखंड, अविरत, अखंडित, निरंतर, अक्षय. अशक्त, रोडगा, दुर्बल, क्षीण, कमजोर, दुबळा, कमकुवत, शक्तिहीन, बलहीन, सामर्थ्यहीन. अशाश्वत, क्षणभंगुर, क्षणिक. अशिष्ट, असभ्य, लज्जास्पद. अशुभ, अमंगलपणा, शुभ नसलेले, अनिष्ट, पातक, अभद्र. अश्व, घोडा, हय, तुरुंग तुरुंग, वारू, वाजी, अस्प. अश्लाघनीय, निंद, अप्रशंसनीय, अनिष्ट, अभ्य. अस्वस्थ, पिंपळाचे झाड. अष्टोप्रहर, रात्रंदिवस सतत अहर्निशा. असमंजस, बुद्धिहीन, अविवेकी, अविचारी, मूर्ख. आसामी, इसम व्यक्ती, माणूस, प्रतिष्ठित व्यक्ती. असुर, दैत्य, राक्षस, दानव. असुरवाड, दुःख, क्लेश, त्रास. असूया, मत्सर, हेवा, दोष. अस्त, अंतर्ज्ञान, लोप, शेवट. अस्तमान, मावळणे, अस्तीची वेळ. अस्पताल, रुग्ण रुग्णालय, इस्पितळ, दवाखाना. अहमहमिका, स्पर्धा, चढाओढ. अहना, उखाणा, कोडे, म्हण. अहिवा, अविधवा, सुहासिनी, सौभाग्यवती. अहेव, सवाष्ण, आयव, सधवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अ अ अंबारीपासून आणि अ अननसापासून तयार होणारे समानार्थी शब्द पाहिले आहेत. हे समानार्थी शब्द तुमच्यासाठी खूप उपयोगी असणार आहेत आणि खूप महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जावा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आ आ आईपासून तयार होणारे समानार्थी शब्द पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद.